नमस्कार. आज आपण 108 ते 112 पर्यंत बघणार आहोत. याच्यात तुटेवाद संवाद तो हितकारी असे लागून आलेले श्लोक आहेत. मना सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्ती भावार्थ लागे, क्रियेवीण वाचाळता ते निवारी, तुटेवाद संवाद तो हितकारी. वाद म्हणजे काय की बाचाबाची किंवा म्हणजे एक नॉर्मल अर्थ सांगतोय, किंवा माझं असं मत आहे आणि तुझं असं मत आहे, ठीक आहे. डिबेट, वाद जे असतात की एक जण म्हणतो की हे खरं आहे, एक जण म्हणतो की हे खरं आहे, जसं मग वकील लोक करतात समजा, त्याला वाद म्हणू शकता तुम्ही. पण वाद संवाद झाला तर चांगला असतो, की आपल्याला काही कोणाचा निर्णय नको आहे की आमचं जीवन असं आहे तसं आहे हे आहे ते नाही, त्या वादात पडायचं नाही आपण. ज्या वादाने संवाद होतो, संवाद भगवंताशी एकरूपता होते, तोच हितकारी आहे. कधी कधी म्हणजे डेमोक्रसी म्हणजे लोकशाहीमध्ये वादविवाद होणं आवश्यक असतं आणि मग संवाद निघणं पण आवश्यक असतं, कारण की काय खरं काय खोटं सगळ्या बाजू समजून घेऊन मग देशाकरता निर्णय घ्यायचा असतो. इथे 1.5 अब्ज लोकांचा संबंध आहे, समजा भारत घेतला तर 1.5 अब्ज म्हणजे केवढे झाले बघा ना. <laughs> ठीक आहे. तर मना सर्वदा सज्जनाचे नियोगे, की सज्जनांच्या संगतीत राहिल्यावर आपला भक्ती आणि भाव वाढायला पाहिजे आणि आपली क्रिया तत्काळ पालटायला पाहिजे की आपण भगवंताशी एकरूप होऊन भगवंताचंच काम करतोय, असे सगळे चांगले काम आपण करतो आहोत सकाळपासून रात्रीपर्यंत पूर्ण पूर्ण जन्मभर. क्रियेवीण वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. की क्रियेवीण आपण नुसता गप्पाच मारत बसलो असं व्हायला नको, की बाबा आपण शिकतो पण आहोत, आपण वाद करतो आहोत, संवाद पण करतो आणि आपली क्रिया पण पालटते, मन पण पालटते, मन भगवंताशी एकरूप होतं आणि आपल्या देहमन बुद्धी आत्म्यासकट आपला प्रत्येक क्षण भगवंताशी एकरूप होऊन भगवंताचं कार्य होत आहे, असं व्हायला पाहिजे. तुटे वाद संवाद तो हितकारी. ज्या वादानी आपलं भलं होईल ते त्याला अगोदरच सांगायचं, बाबा मला याच्यावर वाद करायचा आहे की मला याच्यावर डिबेट करायची, माझे कोणते पॉईंट्स चांगले आहेत, कोणते तुझे पॉईंट्स चांगले आणि माझे जे चुकीचे पॉईंट्स आहेत ते कसे मी दूर करीन, जेणेकरून मला जीवनामध्ये फायदा होईल. तो हितकारी आणि माझं हित होईल, तुझं हित होईल.
आणि असे बरेचसे वाद आणि संवाद बघितलेले आहेत. वर्गात तर मी असे कित्येक डिबेट घेतलेले आहे, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजपासून, मॅनेजमेंट कॉलेजपासून, म्हणजे मोठ्या मोठ्या संस्थांपर्यंत. समजा एक पाचवी सहावीतल्या विद्यार्थ्यांच्यापासून तुम्ही विचार करा, लहान मुलांपासून तर एकदम PhDपासून तर मोठ्या मोठ्या लोकांपर्यंत. आणि त्याच्यात आधीच ठरलेलं असायचं की बाबा वाद घालायचा पण एकदम आंबरी तुंबरी येऊन एकदम क्युरे म्हणून अशी कॉलर नाही पकडायची, ठीक आहे, की असं होतं कधी कधी. कारण की समजा लॉच्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवलं काही तर झालं, म्हणजे तर त्यांचे तर असे पॉईंट्स असतात की तासन तास ते वाद सुरू राहतात की याच्यात असं सांगितलं, त्याच्यात तसं सांगितलं. इव्हन शास्त्रांमध्ये पण तसंच आहे की या शास्त्रामध्ये हे सांगितलंय, विशिष्ट अद्वैतवादमध्ये हे सांगितलं आहे, द्वैतवादमध्ये हे सांगितलं आहे, सांख्यशास्त्रात हे सांगितलेलं आहे. अरे वा, मग ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये हे सांगितलं आहे, त्यानंतर मग कठोपनिषदात हे सांगितलं आहे, मांडुक्य उपनिषदात हे सांगितलं आहे, ईशावास्यमध्ये ईशोपनिषदामध्ये हे सांगितलं आहे. म्हणजे त्याला काय अंतच नाही. मग भृगु संहितामध्ये हे सांगितलं. एकदा म्हणजे मी हे बघितलेलं आहे, सुरू आहे, सुरू आहे, 3 दिवस 7 दिवस ते वाद, एकाच गोष्टीवर वादविवाद सुरू आहे. आणि त्यानंतर मग कधी कधी वर्गात पण या गोष्टी बघितल्या की वर्षानुवर्ष सुरू आहे, सॉरी हे लेक्चर्स टू लेक्चर्स, म्हणजे आपला पिरियड टू पिरियड सुरू आहे, सुरूच आहे, सुरूच आहे. म्हटलं एक दोनदा आपण करूया, म्हटलं याच्यावर वाद एकदा करून बघूया. सुरू आहे आणि अंतच नाही. इतके सारे पॉईंट, सगळेच्या सगळेच हुशार समजा, सगळ्यांनी एवढे ग्रंथ वाचलेले आहेत. त्यानंतर त्यांना ओपन इंटरनेट डिबेट करायला सांगितलं तर तो एक पॉईंट मांडतोय, तो एक पॉईंट मांडतोय. म्हटलं what is applicable to us, आपल्याला काय अप्लिकेबल आहे ते तुम्ही सांगा आणि त्याच्यावर वाद करा. अरे बाप रे, सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे. आणि मग आपल्याला मग टीचर म्हणून आर्बिट्रेटर व्हावं लागतं समजा की बाबा हा पॉईंट इतके तुला 1 मिनिटात मांडायचा आहे. असे एक एक मिनिटं करता करता म्हणजे चालले 2-3 <laughs> लेक्चर्स, कधी कधी 4-4 तासाचं एक लेक्चर्स, तर कधी 40 मिनिटाचं, कधी 1.5 तासाचं, कधी 2 तासाचं, विविध ठिकाणी विविध प्रकारचं असतं. समजा केस बेस असेल तर 4-4 तासाचे, 8-8 तासाचे पण लेक्चर असतात. एक दिवसभर एकच सुरू आहे, एकच लेक्चर सुरू आहे. एक केस देऊन टाकली 250 पानाची, 250 पानाचं तो पुस्तक असतं, ते पूर्ण अनालिसिस करायची वगैरे वगैरे. ओपन बुक टेस्ट ठेवली, काय काय ठेवलं, काय म्हणजे एक मजा असते. आणि काय काय जबरदस्त पॉईंट मांडतात की जे आपण कधी ऐकलं नाही, अशा अशा गोष्टी ते घेऊन येतात आणि खरंच शिकण्यासारखं असतं.
बरेचदा अतिहुशार, अति चांगले वागणारे, कधी कधी काय काय असतं ना सर की आपको अच्छा लगेगा की म्हणजे लॉ कॉलेजमध्ये समजा आपण काही शिकवायला गेलो की सर मैंने गलत आदमी का पॉइंट मांडे तो रखे तो अच्छा लगेगा क्या, की तुम्हाला आवडेल का असं? मी म्हटलं की तू काय म्हणतो, क्रिमिनल माइंडसेट म्हणतो का? हो, म्हणे की चोर लोक कसे विचार करतात आणि कसे प्रूव्ह करून दाखवतात की आपण <laughs> हे आहोत, we are not guilty, म्हणजे काय आपण दोषी नाही आहे. अरे बापरे, असे असे म्हणजे त्यांना जे पहिल्या दुसऱ्या इयरला आहे, 18-19 वर्षांच्या मुलांना केवढं नॉलेज असतं. आजकाल त्यांचं एक्सपोजर पण खूप असतं, बऱ्याचशा प्रकारचे इंटरनेटवर व्हिडिओज वगैरे पण असतात, त्यामुळे त्यांना बरंचसं नॉलेज असतं, खूप शिकायला मिळतं हो. आपण 50 वर्षाचे म्हणून आपल्याला सगळं माहिती असं नसतंच, त्यांच्याकडनंच खूप शिकायला मिळतं. पण नंतर मग त्यांना एक त्यांच्याकडनं आपल्याला वचन घ्यावं लागतं की बाबा तुला एक वाईट गोष्टी माहिती आहे पण त्या मार्गावर जाऊ नको बाबा तू. ते म्हणतात की sir trust, you trust us. हो, पण तू पण मला विश्वास दे, मी तुला विश्वास देतो, तू पण मला विश्वास दे रे बाबा. मग ते मानतात मग ठीक आहे. तर शास्त्रांमध्ये पण वाद विवाद होऊ शकतो, घरांमध्ये वादविवाद होऊ शकतो, आपल्या मनातही वादविवाद होऊ शकतो, पण तो संवाद व्हायला पाहिजे आणि तो आपल्यामध्ये त्याच्यातलं चांगलं जे सार असतं ते आपल्या आचरणात पण यायला पाहिजे. तुटे वाद संवाद तो हितकारी, जनी वाद विवाद सोडून द्यावा, जनी वाद संवाद सुखे करावा, जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. की जनांमध्ये खूपच जास्त वादविवाद करायलाच नको की हे असं असं आहे, हे असं असं आहे, हे पूर्वी असं घडलेलं आहे, आत्ता असं घडलेलं आहे आणि हे रेकॉर्डेड हिस्ट्रीमध्ये आहे, म्हणून तिथे वाद सोडून द्यावा. जनी वाद संवाद सुखे करा. संवाद साधेल जनांमध्ये असंच काहीतरी करायला पाहिजे की सगळे लोक संवाद करतात आहे, सगळ्यांचं आचरण देवाकडे चांगलं होत आहे, सगळ्याच्या सगळे सुखे शांती समृद्धीने राहत आहेत, असं व्हायला पाहिजे. किती सुंदर. मार्तंड जे तापहीन, आपल्याला तसं व्हायचं की आपल्याला काही लोकांना त्रास देत नाही बसायचं. मार्तंड जे तापहीन की आपण जो सूर्य ज्ञानसूर्य आहे, तपस्सूर्य आहे, की ज्याचा कोणाला त्रास होत नाही, असं आपण प्रत्येकाने व्हायला पाहिजे. जगी तोची तो शोक संतापहारी, की सगळेजण सुखी होतील आहे, सगळ्यांचा शोक आणि संताप हरण झालेला आहे. तुटे वाद संवाद तो हितकारी, तोच वाद आणि संवाद हितकारी असतो की जगात सगळ्यांचं भलं होऊ शकतो, हो नक्की होऊ शकतो.
अधिकारी आणि ज्यांचे जो पैसे आहेत त्यांनी फक्त दिलदार वृत्तीने राहावं लागेल, तरच ते होऊ शकतं. आनंदवन भुवन, स्वानंदबोध पाटण होऊ शकतं. रामराज्य हो येऊ शकतं. शाश्वत विकास लक्ष, आपण सुप्रीम डेव्हलपमेंट गोल्स म्हणायचं, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स कशाला, शाश्वत विकास लक्ष का? डायरेक्ट सगळ्याच्या सगळे साधू संतांसारखे प्रत्येक व्यक्ती वागू शकते, आत्मज्ञानाने परिपूर्ण होऊन. पसायदान जसं आहे ते परिपूर्ण झालं असं का नाही होऊ शकत? होऊ शकतं, निश्चित होऊ शकतं. प्रत्येकाने आपला थोडासा स्वार्थ कमी केला, स्वतःचा थोडीशी अहंता कमी केली, होऊ शकतो. शोक संताप हरू शकतात प्रत्येकाचे, हे समर्थ म्हणतायत, मी नाही म्हणत. तुटे वाद संवाद त्याते म्हणावे, विवेके अहंभाव याते जिणावे. अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तोहितकारी. जिथे वाद संपतो तिथेच संवाद होतो. म्हणजे इथपर्यंत बघितलं की देव आहे की नाही याच्यावर सुद्धा वाद घेतलेला आहे. हा धर्म चांगला की तो धर्म चांगला याच्यावरही वाद घेतलेला आहे. त्यानंतर मग हा देश चांगला की तो देश चांगला, हे शहर चांगलं की ते शहर चांगलं, ही व्यक्ती चांगली की ती व्यक्ती चांगली, आणि सगळ्यात शेवटी कॅरेक्टरवर येऊन बसतं. कॅरेक्टर म्हणजे आपलं चरित्र कसं आहे त्या देशाचं, त्या व्यक्तीचं वगैरे वगैरे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हेच वाद संवाद, वादाचं संवादामध्ये रूपांतर झालं तर खूप काही शिकायला मिळतं. नाही तर मग भांडण तंटून युद्धापर्यंत जातं सरळ सरळ आहे. विवेके अहंभाव याते जिणावे, की विवेकाने आपला अहंभाव जायला पाहिजे. अहंता गुणे वाद नाना विकार. अहंता आली, मी असं आहे, माझं शहर असं आहे, माझा देश असा आहे, आमची जी कम्युनिटी आहे, आमची जी जात आहे किंवा आमचे जे लोक आहेत किंवा आमची जी कम्युनिटी किंवा आमचं जे शहर आहे, आमचं आमचा एरिया, आम्ही या या एरियात राहतो, आम्ही असे आहोत, आम्ही या बिल्डिंगमध्ये राहतो, माझे बाबा असे आहेत, माझे आजोबा असे आहेत, आमचे गुरु असे आहेत. हो ठीक आहे, ते तसे आहेत, पण तुम्ही कसे आहात? स्वामीजी असे म्हणायचे, तुम्ही पण चांगले व्हा, देवासारखे वागा, साधू संतांसारखे वागा, व्यवस्थित काम करा. नाही तर काय होईल, ठीक आहे आपल्याला फुकटचा अहंता येते, मग आपण आपल्याला अहंता आली तर ए तुला काही समजतं की नाही, इथपर्यंत जातात लोक. झालं, म्हणजे <clears throat> इथपर्यंत घडलेलं आहे की एका व्यक्तीने म्हणजे त्याचा प्राध्यापक त्यांनी 50-50 वर्ष शिकवलाय तो विषय, त्याला एका जणाने म्हटलं तुला त्याच्यातलं कळतं की काही नाही, तर त्यांचे विद्यार्थी त्यांच्याकडे बघायला लागले की हा माणूस म्हणजे काय बोलतोय त्याला कळतंय की नाही. 50 वर्ष जो त्या विषयात आहे त्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, तरी त्याला तो व्यक्ती येऊन विचारतो, केवळ तो श्रीमंत आणि पॉवरफुल व्यक्ती आहे म्हणून म्हणतोय.
खरं तर यांनी 50 वर्षामध्ये, म्हणजे त्यांनी ते 50 वर्षाचा अनुभव, म्हणजे त्यांनी 21व्या वर्षी जे विषय शिकवायला सुरुवात केला तो 70-71 वर्षाचा तरी असेल कमीत कमी. पण केवळ अधिकार आणि पैसा, अहंकाराने आपण संवादाच्या ऐवजी आपण वाद करत बसतो. आपल्याला आपलं श्रेष्ठत्व प्रूव्ह करायचा प्रयत्न करतो. ज्याला वाटतं आपण श्रेष्ठ आहोत, या पंचक्रोशीमध्ये माझ्या इतका अनहंकारी कोणीच नाही. तो जो जोक आहे ऋषींचा एका, तर मग <laughs> ही अहंता नाही तर काय मग, तसं नाही. तुम्ही बघा ना, आत्ताच सांगितलं 17-17, 18-18 वर्षांचे मुलं त्यांच्या विषयामध्ये आपल्याला हरवू शकतात हो. इतके जबरदस्त असतात. अहंता गुणे वाद नाना विकारी. अहंतेमुळे प्रत्येक ठिकाणी आपला वादच होणार आहे आणि बरेचसे विकारही आपल्याला यायला लागतात. स्वीकारायचं, मी माणसासारखं आहे, माझ्या हातून कधी चुका होतील, कधी चांगल्या गोष्टी घडतील, घडतीलच, होणारच आहे ते सगळ्यांचं. म्हातारपण बघा ना तुम्ही, म्हणजे <clears throat> एक जण आता खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, की 95-96 वर्षाचे होते, त्यांचं सगळंच त्यांच्या खाटेवरच करायला लागायचं. ज्यांनी एकदम सामर्थ्यशाली जीवन जगले आहेत त्यांची पण अशी परिस्थिती होऊ शकते. राजे, श्रीमंत, गरीब, चांगले टीचर, असे तसे कोणी असो, आपल्याला देवाला म्हणायचं की बाबा सांभाळ सगळं काही, काय करणार काय, आपल्या हातात काहीच नाही ना. जेवढं आपल्या हातात आहे, आपल्याला असं वाटतं की आपल्याला फ्री will आहे वगैरे. स्वामीजी फ्री विलवर खूप असायचे. इव्हन रामकृष्ण परमहंस, कित्येक साधू संत फ्री विलवर खूप असतात. पण एका स्थितीमध्ये प्रत्येकाला वाटतं की ही माझा फ्री will आहे, की माझा निर्णय मी घेतो, मी स्वतःच्या भरोश्यावर सगळं केलेलं आहे वगैरे वगैरे. त्याला म्हणा की जयरामजी की तू 5 महिन्याचं असताना तुझं सगळं काम कोण करायचं? तुमची आई करायची ना. मी नेहमी म्हणतो की नाही, शक्यच नाही. कोणीही सेल्फ मेड नाही, कोणीही स्वतःच्या भरोश्यावर केलेलं नाही. डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली कोणाचा तरी आपल्याला सपोर्ट असतो. भगवंताचा कधी कधी सपोर्ट असतो, आईबाबांचा असतो, कधी कधी सासू सासऱ्यांचा, भावांचा, लहान बहीण भावांचा किंवा इतर मित्रांचा, कोणी एखाद्या परक्या माणसाचाही सपोर्ट मिळू शकतो कधी कधी. त्या दिवशी मला असं वाटतं की अशा 150 ते 200 वेळा असं घडलेलं आहे की गाडी चालवत असताना म्हणजे लाल सिग्नलवर आपण थांबलेलो आहे, पण काही मुलं येतात ते एकदम झुर्र घेऊन जातात, ए जोरात ओरडलो, ए थांब, तो जागच्या जागी त्यांनी कचकन ब्रेक मारला, नाहीतर एक दशमांश सेकंदामध्ये तिकडनं जी वेगाने ट्रक येत होती, बस येत होती, मी एक्झॅक्ट सांगणार नाही, ॲट the spot Jairamji की झालं असतं.
कारण की त्यांच्या दृष्टीने पण 5 सेकंदांनी आता लाल सिग्नल येणार आहे, यांच्या दृष्टीने पण 5च सेकंद उरलेले आहेत. एक सांगतो तुम्हाला की असं वादविवादात पण होऊ शकतं की आपला तोल गेला वाद घालताना तर गेलं, आपण काही अद्वा तद्वा बोलू शकतो. विवेक अहंबा याते जिणावे, अहंता गुणे वाद नाना विकारी. प्रत्येकाने वाद येऊ शकतो, विकार येऊ शकतो आणि तुटे वाद संवाद तो हितकारी. एकदा काय झालं की एका जणांनी पुन्हा आता रस्त्यावरचं उदाहरण देतो तर मी इथे आहे तर, की एका पोलिसांनी त्याला चालान मारलं की त्याने हेल्मेट नव्हतं घातलं. तो जसा लिहायला लागला तर त्याची नंबर प्लेट बघायच्या अगोदरच हा विरुद्ध दिशेने पळायला लागला की तो मागे वळून <laughs> नंबर प्लेट बघू शकणार नाही. पण या गोष्टीने काय झालं की त्याचा विकार वाढला. पहिले त्याने वाद घातला की नाही हेल्मेट तुट गया, असं झालं तसं झालं, मग त्याला ती सवय झाली. विकार वाढतात आपले अशा गोष्टींमुळे. असं नको व्हायला. अहंता गुणे वाद नाना विकारी होतात, तुटे वाद संवाद होतो हितकारी. म्हणून जिथे वाद तुटतो तिथे संवाद करावा आणि तिथेच आपल्याला चांगल्या गोष्टी आचरणात यावा असे प्रयत्न करावे. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधूनही पाहे, हितकारणे बंड पाखंड वारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. हिताकारणे सगळं, हिताकारणे आपण सत्य बोलायचं, सर्व ठिकाणी भगवंताचं सार शोधून बघायचं आणि बंड आणि पाखंड जास्ती करायचं नाही, एकदम बंडखोर नाही व्हायचं. की ठीक आहे, कधी कधी काय होतं की कोणाला अधिकारी बनवतात किंवा त्याचे गुण बघून किंवा त्याचे कनेक्शन बघून त्यांच्या, कारण की बऱ्याचशा गोष्टी त्या आपल्याला वाटतं की आपण चांगलं करू शकतो, पण त्यांना चांगलं करायचं नसतं ना, त्यांना त्यांची संस्था चालवायची असते, हे पण आपण लक्षात ठेवायचं. बंड पाखंडवारी लोकांनी म्हणायला पाहिजे की हो तू जर का तिथे असता तर हे चांगलं केलं असतं, आम्हाला माहिती आहे, पण त्यांना त्यांचा बिझनेस चालवायचा आहे रे वगैरे वगैरे, की त्यांना त्यांचे अधिकार ठेवायचे आहेत वगैरे वगैरे. तर त्यामुळे त्यांना पाखंड जे चालवायचं चालवू द्या, पण आपण पाखंडी व्हायचं नाही. तुटे वाद संवाद तो हितकारी, जिथे वाद संवाद तुटतात तोच हितकारी होय. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद विवाद तैसाची ठेला, उठे संशय वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. की लोकांना सांगता सांगता पूर्ण आणि ऐकताना सांगताना पूर्ण जन्म गेला, पण तरी ते जसेच्या तसेच राहिले. असं का होतं? स्वामीजींना विचारलं तर म्हणे काय बोलणार म्हणे, त्यांना किती वेळा सांगितलं की अपेयपान आणि अभक्ष्य भक्षण करू नका, तरी काही काही लोकांचं 20-25 वर्षांनी सुटलं स्वामीजींकडे आल्यावर, पण सुटलं. परिवाद विवाद तैसाची ठेला, वाद विवाद तसाच मनात राहिला, त्यांचं वागणं बोलणं तसंच राहिलं, पण त्यांनी काय होतं मग आपण दांभिक होऊन जातो. उठे संशय वाद हा दंभधारी, संशय आला तर दांभिकपणा येतो. की मला एक सांगा की ज्यांना प्रभू रामचंद्रांना सर्वांनी देव मानलं तर तुम्ही का नाही मानत? तुम्ही मानत नाही कारण की तुमच्या आतमध्ये दंभ आहे, तुमच्यामध्ये अहंकार आहे म्हणून. एक सॅम्पल सांगतो, तुटे वाद संवाद तो हित का, जिथे वादविवाद संपतो तेच हित आहे, त्याच्यातच हित आहे, नाहीतर आपलं नुकसान आहे. आपलं मन शुद्ध पवित्र राहण्याकरता या सगळ्या जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावे. हे सगळे पथ्य आपण सांभाळले तर आपण प्रभूचं नामस्मरण करून प्रत्येक क्षण प्रत्येक श्वासागणित आपण भगवंताशी एकरूप राहून सुंदर जीवन जगू शकतो, असं समर्थ रामदास म्हणतायत. आपण ते तर जस्ट गप्पा गोष्टींमध्ये संवाद साधण्याचा प्रयत्न करतो आहोत. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपल्या मनातही रामराज्य येईल, ज्ञानेश्वरांचं पसायदान पण परिपूर्ण होईल आपल्या मनामध्ये, आणि आपण एक सुंदर जीवन जगून भगवंताशी एकरूप होऊन जाऊ नेहमी करता. धन्यवाद.